Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ज्या देशाला उच्चार, विचार, संधी नाकारण्याची हजारो वर्षांची परंपरा आहे आणि ज्या देशातील समाज वर्णव्यवस्थेवर आणि जन्मजात विषमतेवर अवलंबून आहे, त्या देशात राज्यघटनेची नवमूल्ये कशी पचनी पडतील? ओबीसींचे खासदार कसे निवडून येतील? मूर्ख ओबीसींनो, तुमचं पंचायत राजमधील आरक्षण संपलं आहेच, पण शिक्षण आणि नोकऱ्यांमधील जवळजवळ संपल्यात जमा आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी जरूर जिंकली आणि भाजप महायुती हरली असं चित्र असलं तरी ओबीसी मात्र पुरता संपला आहे. महाराष्ट्रात मराठे प्लस मुस्लिम प्लस दलित महाविकास आघाडी असे साप मुंगूस जोडी एकत्र येऊन त्यांनी ओबीसी लीडरशिप पूर्णपणे संपवली आहे. भाजप हरल्याचा थोडा आनंद आहे, पण ओबीसी हरल्याचं प्रचंड दुःख आहे. कोणीतरी एक नेता तयार होता आणि फडणवीस यांना आपला अश्रू आहे हे सांगून ओबीसी निवडून नाही आला पाहिजे यासाठी रात्रंदिवस बैठका घेत होता. महाविकास आघाडीच्या विजयात जेव्हा धनगर माळी समाजाची पोरे नाचत होती तेव्हा त्या नेत्याचा त्या आव्हानाची आठवण येत होती का? यांना असे पराभूत करा की या ओबीसी नेत्यांच्या पुढच्या चार पिढ्या राजकारणात निवडणूक लढल्याशिवाय लढल्या नाही पाहिजेत. हे त्यांचं आव्हान ओबीसींच्याच लोकांनी एवढे मनावर घेतले की महादेव जानकर आणि पंकजा मुंडे यांचा पुरता बंदोबस्त केला आणि माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे, अर्जुनदादा सलगर, लक्ष्मण हाके कोरडे, महेश भागवत, दीपक बोराडे यांना पडलेलं मतदान म्हणजे त्यांच्या आव्हानाला दिलेला 100% दिलेला प्रतिसाद मानायचा का? 48 खासदारपैकी 30 ते 32 खासदार एकट्या मराठा समाजाचे म्हणजे तिप्पट प्रतिनिधित्व. वस्तुस्थिती. मग माझा प्रश्न असा आहे की देशाच्या संसदेत एकाच समाजाचे एवढे खासदार निवडून जात असतील तर तो समाज मागास कसा? 48पैकी 32 मराठा खासदार तुम्ही निवडून आणत असाल आणि ओबीसी नेते पुरते भुईसपाट करत असाल तर तुमचे मागासलेपण कोणत्या पॅरामीटरने तपासायचे? भुजबळ साहेब पुढील लढाई कशी असेल? का एकट्या भुजबळ साहेबांचीच गरज आहे? आपल्याकडून साधी 100% मतदानाची पण अपेक्षा त्यांनी करू पण नये का? एल्गार सभा कधी घ्यायची? कारण आपला ओबीसी टिकला पाहिजे ना, त्याचं आरक्षण वाचवलं पाहिजे ना. आपलाच प्राध्यापक लक्ष्मण हाके.